राजकारणातील एक दिग्गज व्यक्तिमत्व शरद पवार यांची एकूण संपत्ती किती आहे? मार्च दोन हजार वीसमध्ये राज्यसभेसाठी अर्ज दाखल करताना त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातील आकडेवारी नक्कीच लक्ष वेधून घेणारी आहे. निवडणुकीसंदर्भातील माहितीनुसार शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या नावे असलेली एकूण संपत्ती सुमारे बत्तीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये नमूद आहे. यामध्ये पंचवीस पूर्णांक एकवीस शतांश कोटी रुपयांची जंगम मालमत्ता आणि सात पूर्णांक बावन्न शतांश कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. जंगम मालमत्तेत नऊ पूर्णांक एकोणचाळीस शतांश कोटी बँकेत विविध स्वरूपात आहेत, तर सात पूर्णांक सेहेचाळीस शतांश कोटी रुपयांचे बॉन्ड्स आणि कंपनी शेअर्समध्ये मोठी गुंतवणूक आहे. तसेच त्यांनी सात पूर्णांक पंचेचाळीस शतांश कोटी रुपये वैयक्तिक कर्ज किंवा ॲडव्हान्स म्हणून दिले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या नावावर एकही गाडी नसल्याची माहिती देण्यात आली आहे. स्थावर मालमत्तेत शेतजमीन एक पूर्णांक तीस शतांश कोटी आणि व्यावसायिक रहिवासी इमारतींचा समावेश आहे. या आकडेवारीवर तुमची प्रतिक्रिया काय आहे?